नमस्कार. सोयाबीन बाजारभावासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. बाजारभावासंदर्भात जे बाजारभाव वाढतील का त्याबद्दल आपण महत्त्वाची चर्चा या ठिकाणी करणार आहोत. बाजारभावात जे सध्या तेजी दिसून येणार का, त्याचप्रमाणे सध्या बाजारभाव काय आणि भविष्यात बाजारभाव काय असतील या संदर्भात आपण डिटेल चर्चा या ठिकाणी करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत आपण जे नक्की बघा. आत्ता जर बघितलं तर जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोया तेलाची आवक चांगली आहे. सोयाबीनचे बाजारभावसुद्धा जे सध्या मात्र या ठिकाणी कमी आहे. एकंदरीत जर बघितलं तर सोया तेलाचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढलेले असून सोयाबीनचे बाजारभाव कमी का असा सवाल शेतकरी करत आहे. एकंदरीत जर बघितलं तर राज्याच्या विविध भागामध्ये जे सोयाबीनला सध्या 4000 ते 5000च्या रेंजमध्ये मार्केट पाहायला मिळत आहे. मार्केटचे बाजारभाव जे वाढणे गरजेचे आहे. एकंदरीत 4000 रुपयात उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. सध्या सोयाबीनला जे 4000 ते 5000च्या दरम्यान बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव जे वाढले पाहिजे. तर शेतकरी मित्रांना पुढील विविध स्तरावरून मागणी होत आहे की सोयाबीनचे बाजारभाव 6000 ते 8000 रुपये झाले.